जबाबदारी तुमची राहील. तुम्ही स्वतः आमदार आहात आणि या ठिकाणी तुम्ही 2 दिवसापासून तळ ठोकू नये, परंतु आम्ही अशा पद्धतीनं तुम्हाला मतदान करू देणार नाही. साधारणपणे अर्ध्या तासामध्येच मतदान प्रक्रियेला आपण सुरुवात करणार होतो. 200-250 लोक त्या ठिकाणी जमलेले आहेत, तरीसुद्धा अजून या प्रशासनाची भूमिका काय म्हणून आपण थांबलेलो होतो. परंतु प्रशासन कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी परवानगी देत नाही आणि दहशतीमुळं आम्हाला किमान 1500 मतदान तरी पोल झाल्याशिवाय आमची छाननी त्या ठिकाणी होत नाही आणि लोक महिला या मतदानाला यायला तयार होत नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरे मार्ग अवलंबणार आहोत. ही लढाई आम्ही सोडणार नाही. यापुढेही वेगवेगळ्या पद्धतीनं न्यायालयीन पद्धतीनं ही लढाई लढली जाईल आणि त्या ठिकाणी गावकऱ्यावरती जो होणार, गावकऱ्यांनी ज्याही पद्धतीनं त्यांचा रोष व्यक्त केला, त्यांनी गेली 8 दिवस तयारी केली, सगळ्या प्रकारचं या ठिकाणी खर्च 2-3 लाख रुपयाचा खर्च केला, मंडप घातला, त्यांनी पेट्या साहित्य सगळं या ठिकाणी जमा केलेलं होतं आणि मीडियाचे तुमचे प्रिंट मीडियाचे लोक त्या ठिकाणी मतदानासाठी प्रत्येक टेबलवरती बसून आहेत. पण या ठिकाणी प्रशासनाची भूमिका अशी आहे की एक जरी चिठ्ठी तुम्ही फाडली आणि एक जरी मत पोल झालं तरी तुम्हाला आम्ही या ठिकाणी कारवाईला सामोरं जावं लागेल. आम्ही सगळ्या फोर्ससहित या ठिकाणी उपस्थित आहे. तर आता आम्ही सगळ्यांनी विचार करून त्या ठिकाणी गावकऱ्यांशी मी 5 मिनिटं चर्चा करेन आणि त्यानंतर आमचा निर्णय तुम्हाला सांगितला जाईल. परंतु प्रशासन हे त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहे. तुमच्या सर्वांवरती आम्ही गुन्हे दाखल करणार आणि जे जे मतदार मताला येतील त्या पद्धतीनं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आणि आम्ही या ठिकाणची जी मशिनरी आहे ती आम्ही सगळी घेऊन जाणार आहोत. आम्ही यामध्ये तडजोड करणार नाही. नुसतं एवढंच नाही, तुम्ही आता ऐकलं ठीक, नाही ऐकलं तर मात्र आम्हाला पुढची स्टेप घ्यावी लागेल. त्या ठिकाणी पुढची प्रशासनानं स्टेप घेतली तर तुम्हाला सगळ्या गावकऱ्यावरती गुन्हे दाखल होतील आणि या ठिकाणी काही दंगल झाली, लोकांनी दगडफेक केली तर त्याची जबाबदारी तुमची राहील. तुम्ही स्वतः आमदार आहात आणि या ठिकाणी तुम्ही 2 दिवसापासून तळ ठोकू नये, परंतु आम्ही अशा पद्धतीनं तुम्हाला मतदान करू देणार नाही. साधारणपणे अर्ध्या तासामध्येच मतदान प्रक्रियेला आपण सुरुवात करणार होतो. 200-250 लोक त्या ठिकाणी जमलेले आहेत, तरीसुद्धा अजून या प्रशासनाची भूमिका काय म्हणून आपण थांबलेलो होतो. परंतु प्रशासन कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी परवानगी देत नाही आणि दहशतीमुळं आम्हाला किमान 1500 मतदान तरी पोल झाल्याशिवाय आमची छाननी त्या ठिकाणी होत नाही आणि लोक महिला या मतदानाला यायला तयार होत नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरे मार्ग अवलंबणार आहोत. ही लढाई आम्ही सोडणार नाही. यापुढेही वेगवेगळ्या पद्धतीनं न्यायालयीन पद्धतीनं ही लढाई लढली जाईल आणि त्या ठिकाणी गावकऱ्यावरती जो होणार, गावकऱ्यांनी ज्याही पद्धतीनं त्यांचा रोष व्यक्त केला, त्यांनी गेली 8 दिवस तयारी केली, सगळ्या प्रकारचं या ठिकाणी खर्च 2-3 लाख रुपयाचा खर्च केला, मंडप घातला, त्यांनी पेट्या साहित्य सगळं या ठिकाणी जमा केलेलं होतं आणि मीडियाचे तुमचे प्रिंट मीडियाचे लोक त्या ठिकाणी मतदानासाठी प्रत्येक टेबलवरती बसून आहेत. पण या ठिकाणी प्रशासनाची भूमिका अशी आहे की एक जरी चिठ्ठी तुम्ही फाडली आणि एक जरी मत पोल झालं तरी तुम्हाला आम्ही या ठिकाणी कारवाईला सामोरं जावं लागेल. आम्ही सगळ्या फोर्ससहित या ठिकाणी उपस्थित आहे. तर आता आम्ही सगळ्यांनी विचार करून त्या ठिकाणी गावकऱ्यांशी मी 5 मिनिटं चर्चा करेन आणि त्यानंतर आमचा निर्णय तुम्हाला सांगितला जाईल. परंतु प्रशासन हे त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहे. तुमच्या सर्वांवरती आम्ही गुन्हे दाखल करणार आणि जे जे मतदार मताला येतील त्या पद्धतीनं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आणि आम्ही या ठिकाणची जी मशिनरी.